पद्मशाली युवक संघटना आयोजित पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय कन्या चौक या ठिकाणी कैलासवासी राजेश कोठे यांच्या स्मरणार्थ SSC 10वी नंतर काय या करिअरविषयी व्याख्यानमाला तज्ज्ञ प्राचार्य रोहन कुर्री यांचा मार्गदर्शक आयोजित करण्यात आला होता.
Infosys, TCS, Wipro, Infosys, Capgemini, Accenture, you tell the name, या सगळ्या कंपनींबरोबर डे इन डे आउट सोलापूरचे जेवढे कंपनीज आहेत या सगळ्या कंपनीचे ओनर्स जे असतील त्यांच्याबरोबर मी संवाद साधतो की रिक्रुटमेंटमध्ये तुम्हाला लोक जर घ्यायचे असतील तर तुम्हाला काय पाहिजे. तर पहिल्यांदा त्या सगळ्या गोष्टींमध्ये जात असताना एक गोष्ट नक्की आहे, त्यांना they need a biodata. Actually it is not a biodata. Biodata म्हणजे बायोलॉजिकल इन्फॉर्मेशन असलेला डेटा म्हणजे biodata. It's not biodata, but सोप्या शब्दात समजण्यासाठी बायोडाटा म्हणतात, म्हणजे रिझ्युमी ऑर CV. त्यामध्ये पहिल्यांदा काय विचारतात, sir you do one thing, मला तुम्ही कोणाला जॉब पाहिजे ना त्याचं CV पाठवून द्या किंवा रिझ्यूम पाठवून द्या.
यावेळी सुप्रसिद्ध गॅस्ट्रोलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, प्राध्यापक रोहन कुर्री, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषारांना जक्का यांच्या प्रमुख उपस्थितीत व गोविंद चिंता, योगेश मार्गम, सूर्यकांत जिंदम, राम गड्डम, कन्या प्रशालेची शिक्षिका दास मॅडम, पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट मनोहर माचरला, सचिव श्रीकांत दासरी, कार्याध्यक्ष कुमार कुडक्याल, प्रवीण जिल्हा, नागेश बंडी, अंबादास कुडक्याल, श्रीकांत कमटम, शुभम एकलदेवी, हरीश दुस्सा, अनिल गाजगी, श्रीनिवास दासरी, प्रकाश पोरणला, पवन गुंडेटी व पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी व 10वी विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
या अशा कार्यक्रमासाठी ज्या लोकांनी ज्या आपल्या संघटनेच्या ज्या युवक संघटनेच्या ज्या प्रेसिडेंट मनोहर माचरला, अध्यक्ष तुषार जक्का, सचिव श्रीकांत दासरी, कार्याध्यक्ष कुमार कुडक्याल, तसंच श्री जिंदम, श्री गोविंदांना, आपले राम अण्णा आणि बाकी जे आपल्याला मोलाचं जे मार्गदर्शन केलं असे शिक्षक श्री कुरी सर आणि दास मॅडम आणि बाकी इतर जे शिक्षकही आहेत ज्यांच्या आता त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मिळालं, तर सर्वांचं मी अभिनंदन करतो.
या व्याख्यानमालेला त्यांनी मोलाचे मदत करते दरवर्षी, त्यासाठी मी कोठे परिवाराचे मी आभार मानतो. तसेच या ठिकाणी या एक 8 तारीख ते 16 तारखेपर्यंत आजपर्यंत जे तुम्हाला मार्गदर्शन भेटलं त्याचं तुम्ही जास्तीत जास्त फायदा घ्यावे एवढंच मी विनंती करतो. तसेच तुमचं 10वीचा पेपर झाल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी हे सर्व तुम्ही काढून ठेवा. कशाला म्हणजे तुम्हाला ॲडमिशनसाठी खूप प्रॉब्लेम येतील.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सूर्यकांत जिंदम यांनी केले व कार्यक्रम समारोप झाल्याचे जाहीर करण्यात आले.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.